चाकूने वार करून गंभीर जखमी केलेल्या रिक्षाचालकाचा गुरुवारी दुपारी मृत्यू झाला. या प्रकरणी मारणाऱ्या मित्राविरुद्ध एमआयडीसी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे. बाबूलाल जब्बार शेख, राहणार मसरे वस्ती, मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर, सोलापूर असे मृत्यू झालेल्या रिक्षाचालकाचे नाव आहे. बाबूलाल शेख हा रिक्षाचालक असून तेवीस सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजता नई जिंदगी परिसरातील मीम चौकाजवळील पोल्ट्रीच्या पाठीमागे अंगावर व डोक्यावर चाकूने वार केला होता. चाकूने जबर मारहाण केल्याने बाबूलाल शेख हा गंभीर जखमी होऊन रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. त्यानंतर मारणारा मित्र सज्जाद रजाक सय्यद, वय तीस, राहणार चंद्रकला नगर, नई जिंदगी हा स्वतःहून पोलीस ठाण्यात गेला होता. पोलिसांनी त्याला अटक करून भारतीय न्याय संहिता कलम एकशे नऊ प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. त्याला दोन दिवसांची पोलीस कोठडी मिळाली होती. बाबूलाल शेख याचा गुरुवारी उपचारादरम्यान मृत्यू झाल्याने सज्जाद सय्यद याच्या विरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन प्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भारत जाधव हे करीत आहेत.